नमस्कार, मी सुप्रिया, अजिंक्यतारा फार्म या युट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण इथं आलो आहोत, दोन भावांनी मिळून एक भात मळणी मशनाचा जुगाड केलेला, ते पाहण्यासाठी. तो कसा केलाय आपण त्यांच्याकडूनच बघूया. चला, हे आमचे बोर्डे गावचे शेतकरी आहेत, त्यांनी हा जुगाड बनवलाय. कसा बनवलाय आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
हं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं
रेणू पणसाते, राहणार बोरवडी.
हे मशीन तुम्ही स्वतः बनवले?
स्वतः बनवलंय.
अं, कसं बनवलं काय?
हे एक बॅरल घेतलंय आणि बॅरल कट करून याला एक साच इंजिन जोडलंय आणि ते इंजिन चालू केलं की मशीन भात मळायला चालू करतंय.
किती खर्च आला?
याला सोळा हजार खर्च आला आतापर्यंत.
आता काय कोणत्या कंपनीचं याला इंजिन बसवलं? सा- हा.
हे काय पाण्यावरचं इंजिन आहे, व- वर्षा इंजिन आहे. हे साडेसहा एच पी आहे. आणि तासाला एक लिटर पेट्रोल लागतं याला.
अं, तासाला किती भात मळतं?
एक तासाला हे दहा पोती भात मळतंय आरामशीर.
हे चॅनल घेतला आहे, सी चॅनेल. एक चॅनेल घेऊन त्याला फ्रेम तयार केली आहे. आपण टेबल तयार करतो असं. परत शॉफ्ट घेऊन त्याला हे अं, फुली बस्ती करून त्या शॉ फुलीच्या मध्ये हे काय बेरिंग टाकलंय. परत अं, फळे त्याला अं, सेंद्रिय पट्ट्या घेऊन हे केलंय. म्हणजे आपलं पूर्वीचं मळणी मशीन होतं, लाकडे पट्टे एक अं, तीन चार इंचाच्या फळे घेतल्यात, जाडीची फळी घेऊन एक दीड फुटाच्या रुंदीच्या फळ्या घेऊन त्याला हे केलं, फ्रेम तयार केली आहे. ही फ्रेम आणि त्याला नटात आवळून बेल्ट एक इंजिन आणलं, एक साडेसहा एच पीचं इंजिन आहे. ते मला वाटतं सहा सात हजारच्या दरम्यान बसतंय, घेईल तसं त्याची क्वालिटी आहे. आणि त्यानंतर बेल्ट त्याला बस्ता करून खाली फ्रेमला हे के इंजिनला फ्रेम तयार करून बस्ती केल्या खाली नटात आवळून. ते बेल्टच्या साईजवर आपल्या ह्याच्या बेल्ट जेवढा लूज असेल त्याच्या बेल्टच्या ह्याच्यावर ॲडजस्ट करून मळणी मशीन हे केले, तयार केले. एक याचं वैशिष्ट्य म्हणजे कुठे बी अडचणीत होतात नाही, ह्याच्यात न्याय चालतंय, अडचणीत कुठल्या ह्याच्यात चालतंय. आणि कमी जर पाच सहा माणसं असली तर दहा गुंठ्याने एक तासात होतंय.
अं, चला तर मग बघूया ते कशी मळतात ते बघूया आपण.
हा.
इथं पिंजार बिंजार अगदी व्यवस्थित अ, विस्कटून पडतंय, त्याच्यातून भात राहत शिल्लक नाही, लोंब वगैरे काही शिल्लक नाही, भात खो खुलं होतंय पूर्णपणे.
लोंबर राहीत नाही, भात पूर्ण खुलं होतंय, त्यात काय राहीत नाही.
आणि हे पावसाळ्याच्या वेळेला तर अति जलदपणे काम आटपत असल्यामुळं हे ह्याचा फायदा भरपूर होतो.
आणि आणि मा माणसाला कमी प्रमाणात माणसाला जास्त काम होतं.
कमी माणसात जास्त काम होतंय.
त्यावेळेस हे दामिनी भात आहे आणि आम्ही हे चार दिवसात या मशीन मळणार, किमान शंभर पिशव्या भात होणार गोळीच्या वाळून.
असं म्हणू शकता की मूर्ती लहान आणि कीर्ती महान हे आमच्या अं, बोर्डे गावच्या दोन भावांनी दाखवून दिले. हॅशटॅग शेतकरी.
रे.